Hi friends, I am Durva and welcome back to Durva's Activity. आता मी गावाला आले आहे आणि गावाला खूप थंडी आहे आणि माझ्या आजीने गावाला काय काय झाडं लावले आहेत ते मी आज तुम्हाला सांगत आहे. तर चला स्टार्ट करूया. हे आहे हळदीचे झाड. ह्याच्या खाली हळद येते आणि त्या हळदीमुळे आपण पावडर बनवतो आणि ही हळद खूप हेल्दी असते. ही आहेत आळूची पानं आणि ह्याच्यापासून आपण आळूची वडी बनवतो आणि ते आळूचे वडी शिजवल्यावर आणि बनवल्यावर खूप सुंदर लागतात. आता पुढचं झाड हा आहे माझा नटी नटी भाऊ काकी. ही आहे पपईचं झाड. ह्या पपई ही पपई मोठी झाल्यावर हिच्या पपई खूप गोड गोड लागतात आणि त्या पपई मला खूप आवडतात. आता पुढचं झाड,
पपई प्लीज. ही आहे फुलांची झाडे.
ही आहे फुलांची झाडी.
वाव, हे झाड कसलं आहे ग?
हे आहेत मस्त मस्त पेरू आणि तुम्हाला पाहिजे मग इकडे या आमच्या गावाला. तर आता या इकडे या, पेरू आहे इकडे बघा, गोल गोल दिसते जे ते आहेत पेरू.
मोबाईल बेटा दिसतच नाही.
वाव,
बोलायचं असेल ना तर दुर्वाबरोबर जा मग तिकडे. हं? आणि नसेल बोलायचं तर मग गप्प.
हे आहे तुरीचं झाड. तुम्हाला तुरी बघायची असेल तर हे पहा, ह्या अशा प्रकारे तुरी येतात.
तू काय करते ह्या शेंगांचं? हं.
मी ह्या शेंगा उकडून खात असते आणि ह्या शेंगा मला खूप आवडतात. पुढचं झाड, हे सुद्धा उकडीचे शेंगांचं झाड.
हं.
हे आहे मोगऱ्याचं झाड. ह्याला थोड्या दिवसांनी आता मोगरा येणार आहे. हे अशा प्रकारे आहे आमचं जात. ह्या जात्यावर आम्ही दळण दळतो आमचं. हे आहे कोरफड. हे आहे लिंबू, लेमनचं झाड. सगळ्यात पहिलं ते असं येतं, त्याच्यानंतर ते थोडं थोडं असं मोठं होतं आणि त्याच्यानंतर ते असं होतं आणि नंतर असं होतं. अशा प्रकारे ही लिंब आलेली आहेत. आता हे सुद्धा हळद आहे. आणि आता मी तुम्हाला सुंदरसं झाड दाखवणार आहे, केळी. ही आहे मस्त अशी केळी. ही केळी सगळ्यात पहिलं कमळात येतात, त्याच्यानंतर ती केळी बाहेर आल्यावर ते आपण कमळ तोडून घेतो. ती केळी बाहेर आल्यावर आपण खातो आणि ती एकदम गोड गोड लागतात. हा आहे गवती चहा. हा गवती चहा आपण चहात टाकतो आणि तो एकदम मस्त लागतो. आता मी माझ्या आता मी माझ्या बाबांनी कुठली झाडं लावले ती दाखवते. तर चला माझ्यासोबत या या पटकन या. हे आहे जांभळीचं झाड. हे खूप मोठे झालं आहे आणि ह्याला गोड गोड जांभळे सुद्धा येतात आणि ते मी खाते सुद्धा. आणि हे आहेत काठ्या. हे माझ्या आजोबांनी ठेवलेले आहेत कारण की ते टोमॅटोसाठी लागतात. आता आपण पुढचे झाड बघूयात.
तर चला, हे आहे, हे पहा,
थांब तिथंच, तिथं दाखव.
हे आहे फणसाचं झाड. हे माझ्या दादाने लावलेलं आहे. हे आहेत नारळाची झाडं आणि मी गावाला आले, हे नारळ खूप पिते आणि माझ्या कारण की हे खूप आवडतात. आणि हे नारळ आहेत वन टू थ्री फोर. तर चला आता आपण पुढची झाडं बघूयात. चल कार्तिक, इकडे ये ना, ये. हा, हे आहेत नारळ. हे आपण फोडून ह्यातलं पाणी पितो. हे आपण आता पुढचं झाड पाहूया. हे आहे छोटंसं चिमुकलं कढीपत्त्याचं झाड आणि हे आहे एकदम एकदम मोठं झालेलं कढीपत्त्याचं झाड. बघा केवढा मोठा झाला कढीपत्ता. एक तोडून दाखवते. हे पहा, हे खूप भक्कम झालेलं आहे, म्हणून जादा लवकर ह्याला काही तोडता येत नाही. हे आहे कढीपत्त्याचं झाड. तर आपण आता पुढे जाऊया. हे आहे तर पपईचं झाड.
वाव, हे मोठं होत ह्याला पपई आला आहे, हे पहा. पण हे अजून पिकले नाहीयेत. पिकल्यावर हे कसले गोड लागतात हे मी तुम्हाला हे कसे आहे त्याचा पूर्ण फोटो पाठवेल. हे आहे चिकूचं झाड. ह्याला चिकू आलेले आहेत आणि तुम्हाला जर चिकू पाहायचे असेल तर इकडे या. चिकू इथे आहे. हे आहे चिकू आणि हे चिकू एकदम गोड गोड लागतात. हे सगळं माझ्या बाबांनी लावले. आता आपण पुढचे बघूया. हे सुद्धा पपईचं झाड आहे. ही दोन पपई. हे आता आपण खालती उतरूया. पण चिकूचं झाड आहे. वाव, किती सारे दोन दोन चिकूचे झाड. तर आपण आता पुढचं बघूयात. तर तुला मी माझी आवडती बोर तुम्हाला दाखवत आहे. अरे हे तर बराखे आहे. ह्या बराखीत आम्ही काजू ठेवतो. आपण आता माझ्या हे आहे बोराचं झाड. हे ह्याची बोरं पिकल्यावर खूप गोड लागतात. हे पहा. आणि आपल्याला खायला तर खूपच गोड आणि मला ती बोरं आवडतात खूप.
मला पण खूप आवडतात आणि मी खात होते. खूप जोर लागतात ते.
हे आहे तुरीची शेंगा आणि ह्या शेंगा आमच्या आजीने उकडल्या आहेत आणि हे आम्ही आता खात आहेत. ह्या खूप यमी यमी लागत आहेत.
आणि जे दुर्वाने आता दाखवलं होते तुरीच्या शेंगा ते आहे हे.
बाय. तर तुम्हाला आवडली का माझे शेत आणि गाव? आणि तुम्हाला जर आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अजून मी गावाला आलो, अजून खूप व्हिडिओ बनवणार आहे. बाय. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मला खेळायला खूप घाई होते. बाय.
आता मी तर बोलू.